त्यामुळे MPSC का सिलेबस बदलत आहे त्याचं जर कारणं आपल्याला जाणून घ्यायची असतील तर UPSCने सिलेबस का बदललेला ते आधी जाणणं आवश्यक आहे. मग त्याच्यामुळे UPSCने जो सिलेबस बदललेला त्या प्रश्नाचं आपण पहिल्यांदा उत्तर पाहूया की UPSCने अभ्यासक्रमात बदल का केला होता. 2013ला 11ला त्यांनी नवीन प्रिलियम इम्प्लिमेंट केली आणि तीच प्रिलियम मग MPSC already MPSCने तो बदल घडवून आणलेला आहे. मेन्समध्ये जो बदल आहे हा आत्ता प्रस्तावित केलेला आहे, 2025मध्ये तो लागू होईल. पण मग UPSCने जेव्हा 2013मध्ये पण मेन्स बदलली तर त्याच्या मागची कारणं काय होती? सो जसं मी सांगितलं की निगवेकर कमिटी जी 2011मध्ये अपॉइंट केलेली, त्यांचे जे रिकमेंडेशन होते डिपार्टमेंट ऑफ पर्सनल अँड ट्रेनिंगला जे दिले आणि त्याच्यानुसार लोकसभेमध्ये तो बिल पास करण्यात आलं आणि ते बदल झाले UPSCमध्ये. आणि त्याचबरोबर सेकंड ARCचा जो अहवाल होता, ओके, त्याच्यामध्ये पण सिव्हिल सर्व्हिस मध्ये काय बदल घडवण्यात यावे त्याच्या संदर्भात खूप मोठा अहवाल होता आणि त्याच्यामध्ये एक पार्ट होता की हे जे सिलेक्शन UPSC करत आहे त्याच्यामध्ये काय बदल असावेत. सो मग त्या संदर्भात पहिल्यांदा मी ते बदल किंवा त्यांचे रिकमेंडेशन्स डिस्कस करतो तुमच्यासोबत आणि मग तुम्हाला आयडिया येईल की UPSCने हा जो सगळा सिलेबस बदललेला आहे आणि MPSC पण जो सिलेबस बदलत आहे त्याच्या मागची कारणं काय आणि मग ऑटोमॅटिकली अभ्यास कसा केला पाहिजे. आणि सो